महालक्ष्मी सरस महिला बचत गटांच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून 20 कोटींच्या उत्पादनाची विक्री झाली आहे. बचत गटांच्या उत्पादनाची विक्री ही राज्यातील महिला बचत गटातील सदस्यांचा उत्साह वाढवणारी ठरली आहे, असं मत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं. महालक्ष्मी सरस कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी महाजनांनी महालक्ष्मी सरसच्या माध्यमातून गेल्या वर्षी 17 कोटी रुपयांच्यावर उत्पादनांची विक्री झाली आहे. यंदा या विक्रीमध्ये वाढ होऊन 25 कोटी रुपयांच्या वर वस्तूंची विक्री होईल असे म्हणाले होते. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाअंतर्गत वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स इथं भरवले जाणारे महालक्ष्मी सरस प्रदर्शन व विक्री 2023-24 दिनांक 26 डिसेंबर ते 7 जानेवारी दरम्यान आयोजित केली होती. बचत गटांमधील महिलांच्या सर्वांगीण विकासावर भर आणि त्यांना उद्योजक म्हणून नवीन ओळख निर्माण करण्याची संधी या प्रदर्शनामार्फत उमेद अभियानाच्या माध्यमातून करण्यास प्रयत्नशील असते. 65 लाखांहून अधिक महिला या अभियानाशी जोडल्या गेल्या आहेत. ह्यात ग्रामीण भागातील, महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील असे एकूण 513 स्टॉल्स आहेत व 75 फूड स्टॉल होते. प्रदर्शनाच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे 26 डिसेंबरपासून मुंबईकरांचा प्रचंड असा प्रतिसाद प्रदर्शन व विक्रीस पाहायला मिळाला. फूड कोर्टमध्ये असलेल्या अस्सल महाराष्ट्रीयन संस्कृतीचा आणि प्रदर्शन व विक्रीस्थळी असणाऱ्या दर्जेदार कुशल हातातून साकारलेल्या हस्तकला उत्पादनांना मुंबईकरांची वाढती पसंती व खरेदी पाहावयास मिळाली. महालक्ष्मी सरस प्रदर्शन व विक्री यांची एकूण उत्पादनांची विक्री 5 जानेवारी 2023पर्यंत एकंदरीत 20.81 कोटी रुपये इतकी झाली व लोकांचा एकंदरीत प्रतिसाद पाहता पुढील 2 दिवसात यामध्ये 7 ते 10 कोटी रुपयांची वाढ पाहायला मिळू शकते व एकूण विक्री 30 कोटींपर्यंत जाऊ शकते असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या दरम्यान भारतातूनच नव्हे तर विदेशी नागरिकांनीही भेटी दिल्या. महालक्ष्मी सरसला येणाऱ्या मुंबईकरांनी ग्रामीण भागातील येणाऱ्या महिलांचा कर्तृत्वाचा आणि कौशल्याचं भरभरून कौतुक करत त्यांना प्रोत्साहन देताना पाहायला मिळालं. महालक्ष्मी सरस ह्यांची वाट मुंबईकर उत्सवाप्रमाणे पाहतात व आवर्जून भेट देतात. ग्रामीण भागातील तळागाळातील येणाऱ्या महिला व त्यांचा कलाकुसर पाहण्यास लोकांची अक्षरशः गर्दी पाहायला मिळाली. ग्रामीण भागातील आलेल्या महिलांना भेटण्याची संधी व त्यांनी केलेल्या संघर्षातून निर्माण केलेल्या कलाकारीतून व्यवसायाचा अभ्यास करण्यास अनेकांनी प्रयत्न केले.